पुष्कळ ख्रिस्ती लोकांच्या मनात असतं की का माझ्या जीवनात चमत्कार होत नाही, का माझ्या जीवनात सुपर नॅचरल गोष्टी होत नाहीत, माझ्या दोस्तांच्या जीवनात होतात, माझ्या रिलेटिव्हच्या जीवनात होतात, पण माझ्या जीवनात का होत नाहीये? मी तर प्रार्थना करतो, मी तर चर्चला जातो, मी तर दान देतो, गरीब लोकांना मदत करतो, पण का होत नाहीये? प्रियांनो, यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण जाऊया यर्मिया सतरा मध्ये. परमेश्वर असं म्हणतो की जो इसम मनुष्यावर भिस्त ठेवतो, मानवाला आपला बाहू करतो व ज्याचे अंतःकरण परमेश्वरापासून फिरले आहे तो शापित आहे. प्रियांनो, इथे काय म्हटलं आहे की जो इसम मनुष्यावर विश्वास ठेवतो, इथं म्हटलेलं आहे की तो शापित आहे. प्रियांनो, आणि हीच एक समस्या आहे की आपण जे आहे आपण मनुष्यावर आपला जास्त विश्वास आहे येशूपेक्षा. आपले जे पास्टर्स आहे त्यांच्यावर जास्त विश्वास आहे येशूपेक्षा. आपण येशूपेक्षा जास्त प्रेम पास्टरांवर करतो. आपण येशूपेक्षा जास्त गौरव पास्टरांना देतो, बिशपला देतो. आणि आपण जे काही